जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सुप्रसिद्ध रिदम आर्टिस्ट ऋतुराज कोरे यांचा आज वाढदिवस. कलाक्षेत्रामध्ये अल्पावधीत यशाच्या उच्च शिखरावरती पोहोचण्याचा मान ऋतुराज कोरे यांनी पटकावला. भारतीय शास्त्रीय तबलावादनाची कला केंद्र शासनाच्या वतीने परदेशामध्ये सिंगापूर येथे साजरी करण्याची संधी केंद्र शासनाच्या वतीने महाराष्ट्रातील एकमेव कलाकार ऋतुराज कोरे यांना मिळाली होती. 52 चित्रपटांना रिदम आर्टिस्ट म्हणून साथ देणारे सुप्रसिद्ध गीत देवाक काळजी र, हाती परडी कुंकवाची, अवघड आहे गड्या समजाया बापर अशा अनेक गीतांना ऋतुराज कोरे यांनी संगीत तालवाद्यांची साथ केली. शिवाजी महाराजांचं अतिशय प्रसिद्ध गीत शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार अशी अनेक गाणी रसिकांच्या ओठावरती आहेत. सर्वच तालवाद्य ऋतुराज कोरे अगदी लिलया वाजवतात. तबला, ढोलकी, ढोलक, Octopad, Congo, rhythm machine, bongo, दिमडी, drum set असे बरीच वाद्य वाजवण्यात ऋतुराज पारंगत आहेत. बेला शेंडे, वैशाली सावंत, अनुराधा पौडवाल, सुरेश वाडकर, अजय गोगावले, रवींद्र साठे, साधना सरगम, विनोद राठोड, कार्तिकी गायकवाड, आर्या आंबेकर, आदर्श शिंदे, ज्ञानेश्वर मेश्राम, राधा मंगेशकर अशा सुप्रसिद्ध गायकांच्या बरोबर त्यांनी अनेक वेळा साथ संगत केली व करीत आहेत. संगीतकार अशोक पत्की, हृदयनाथ मंगेशकर, विश्वजित कदम, चैतन्य आडकर व या अशा संगीतकारांच्या बरोबर रिदम आर्टिस्ट म्हणून काम केलं आहे. स्वरतरंग ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून 1458 कार्यक्रमासाठी त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. ऋतुराज कोरे यांनी पंतप्रधान, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, काही मंत्री यांच्यासमोर प्रत्यक्ष सादरीकरण केलं आहे. या सगळ्या गोष्टीचा आढावा घेऊन विविध संस्थांच्या वतीने 14 राज्यस्तरीय पुरस्काराने ऋतुराज कोरे यांना सन्मानित केलं आहे. ऋतुराज कोरे यांच्या नावावरती सलग 18 तास वाद्य वाजवण्याचा विश्वविक्रमाची नोंद आहे. पुणे येथे झालेल्या कार्यक्रमात सलग 18 तास वाद्यवादन करून एक आगळावेगळा विश्वविक्रम ऋतुराज कोरे यांनी केला. हा विश्वविक्रम त्यांच्या नावे नोंद करण्यात आला. ऋतुराज कोरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी श्रीपती कोरे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.